आई माझी कोण आला बाबा अरे नाही का रे, बॉडी नाही आहे, चुकलोय मी, अरे चुकलोय. चला रे चला. हे काय, हे बघा मेन रस्ता तो पुरा जाम झालाय तिकडे. यो बाई, यो पडतच असतो का?
कोणीच नाही, आम्ही दोघंच आहे.
दोघं भाई, आम्ही अडकलोय. मम्मी बघा ही बाई परत गेलेली, मगाशी एकदा बुडत होती, त्यांनी परत काढले. खारुताईचे पिल्लू. Hello good morning everyone, I hope तुम्ही सर्व मस्त मजेत असाल. आणि आजची पंधरा तारीख आहे, तर तुम्हाला माहिती आहे पंधरा तारखेला काय असतं, आपल्या एकविरा आईची पालखी असते. तर आज आम्ही निघलोय, मागच्या वर्षी तर भेटला नाही टाईम, तर या वर्षी निघलोय. आणि निघलोय तर फक्त सहा जणच निघलोय, कारण की बाकीचे जण गर्दी आहे आणि काय काय असतात घरातले प्रॉब्लेम, तर कोण आले नाही. तर आता सगळेजण वाट बघतात तिकडे, सगळेजण म्हणजे पाच जण. चला आता निघतो ॲक्टिवा घेऊन. आणि आजची ड्रेसिंग बघा अशी आहे, रात्री साप गुलालात माखीन आणि वाट लागेल पूर्ण अंगाची, पण हालत बेकार होणार आहे असं वाटतंय, कारण की उभा राहायला पण जागा नाही भेटत असं मी बघितलंय व्हिडिओमध्ये. आपण उभं राहणारच नाही असं पण तिथे. पहिली गोष्ट तर फक्त नाचायचा भाई, हे ढकलून बिकलून फुल जोरात नाचायचा, टेन्शन नाही घ्यायचं जास्त. चला निघूया आता. काहीच ते आले नाही तोपर्यंत आपण नाश्ता करून घेऊया, कारण की त्यावेळी मगाशीच मेंदूवडे खाल्लेत असं बोललेत ते. आपण जरा पॅटीस खाऊन घेऊया. आता निघलोय आणि हे पण आले, जाम लेट झालंय निघायला, कारण की आम्ही निघणार होतो आठ वाजता आणि आकेनी यांनी
याने टाइमपास केला.
जाम उशीर केलाय, जाम उशीर.
आंघोळीला दोन तास लागतात मला आंघोळ करायला.
नाही नाही, मी लेट उठलो उठलो फोन केलेला मला गायकवाडनी, परत झोपलो मी.
ए, गाडीला अरे गाडीचा ब्रेक लागत नाही का?
नाही,
अरे काय वाटलं होतंय आईला डेंजर आहे.
आमचा गायकवाड पुढे निघून गेलाय भाई डायरेक्ट, तो थांबत नाही, कोणासाठीच थांबत नाही, कधीच नाही थांबणार, त्याच्या अपेक्षा पण नाही ठेवायची थांबायची.
नाही, कधीच
आता आम्ही पेट्रोल टाकून घेतो पहिले जाऊन, पेट्रोल पण नाही. टाकी फुल करूया. आणि यांनी कव्हर केलाय पूर्ण स्वतःला, आणि मी पण मास्क आणलाय, तर मी पण आता कव्हर करून घेतो. गर्दी जाम असेल ना रे आग्या?
जाम जाम.
तीन दिवस पहिले जातात लोक राहायला तिथे. कितना हुआ? चारशे. दे दे रे युट्यूबचे पैसे दे आपले.
अरे अरे हो गया.
युट्यूबचे पैसे दे आपले. ए युट्यूबचे पैसे दे ना. आई इग्नोर करतो, इग्नोर करतो रे.
जेजुरी, जेजुरी.
चला एकविरा, एकविरा माते की.
आता पोहोचलोय आणि थोबाडाची वाट लागली, केसांची रुमाल लावलेला. तर आता बघूया किती गर्दी, आतमध्ये जाऊनच समजेल. आणि वरती तर रात्री गर्दी असेल, आता एवढी नसेलच. आणि इकडे पोलिसांचा पण जाम बंदोबस्त आहे, बघा दाखवतो तुम्हाला आता. हे बघा. चला भाई, नुसत्या पालख्या इथं लोक तीन तीन दिवस पहिले येऊन राहिलेत सगळे. तर जाम मित्र पण भेटतील आणि इन्स्टा युट्यूबची फॅमिली पण जाम भेटेल आज आपल्याला. अरे बाबा, रोमॅन्टिक गाणे लावलाय. <laughs> क्या है मेरे लिए. अरे बाबा, काय कसा सामान बघा यावेळी भरून आणलाय, पावडर बिवडर गायकवाडनी. तिथं थोबाड धुवायला पण पाणी नाही नीट.
हॅलो हॅलो,
हॅलो गाईज, ए तू नाही लावते पावडर बिवडर काय? ए पावडर नाही लावते तू? हे नाही नाही ना गाईज, बघू शकता आमचा प्रोफेशनल आहे. दरवेळेला आल्यावर आम्ही इथे येतो. फक्त आता पाणी बिनी काय राहिलं नाही आता इथे. बघू आंघोळ
जुगाड.
पाणीच आहे का माहित नाही काय. अरे थांब ना जरा बाबा, हे अवतार आहे का ह्यो?
मेकअप करायला लागतं, सगळा काही करायला लागतं.
तू तू काय गेला तू काय गेला हा काहीच नाही.
काय मी काय केलं? काहीच नाही केलाय. काम फुटला अक्का.
भाई आम्हाला बंटी भेटलाय. बंटीने सकाळीच जाऊन आठ वाजता दर्शन घेऊन आलाय. का आता आलाय? आठ वाजता गेलता ना?
नाही, काल आलो मी रात्री.
नाही, सकाळी दर्शन घ्यायला.
आता उतरलो जस्ट सकाळी गेल्यानंतर आठ वाजता. आता वाजले एक.
तर चला फक्त आपण एन्जॉय करूया मग. आठ वाजता जाऊन वाजले किती?
आता वाजले एक आठ झाले.
एक आठ झाले. नको बाबा, एवढा वेळ नको.
माझी अंडी भांडी पार फुटली, पण जेव्हा वरती जातो ना, आई शपथ लय भारी वाटतं, शपथ जाम भारी वाटतं.
लय भारी वाटत. आम्ही पण जाऊ, पण नंतर जाऊ, जरा टाइमात जाऊ. हे काय तर गाईज, आमचं दर्शन एक नंबर झालाय आणि गर्दी जाम होती, पण आम्हाला आतमध्ये गाभाऱ्यात सोडलं त्या ताईने. कोण होती ते माहित नाही आम्हाला, तरी पण तिने सोडला, जाम बरा वाटला. पण आता वरती तर आम्हाला दर्शन भेटणार नाही, ही गॅरंटी आहे. बंटी आठ वाजता गेलता, त्याला एक वाजता दर्शन, एक वाजता दर्शन घेऊन तो खाली आलाय.
फक्त आई ग थकलो रे. तर आता मस्त इकडे खाऊन पिऊन मस्त रिओ घेतल्यात आम्ही. दाखव रे आपला रिओ. हे बघा रिओ घेतल्यात, पिऊन बिऊन चार वाजता मस्त वरती चढायला घेऊ. कल्याणची पण मान
मस्त एनर्जी येईल. कल्याणची मानाची बाकी चार वाजता झाली.
हा कल्याणची पण मानाची पालखी चार वाजता वरती जाणार आहे. तर बघू त्याच्या आधीच जायला बघू, ट्राय करू. पामलाय पामलाय <laughs> कमरेला हात लावून चालतोय, हालत बेकार झाली इथंच. पायऱ्यांनी एवढा काय वाटत नाही, पण इथून जरा जास्त वाटते रे. हा आहे का गाईज, आपला नवीन गोप्रो येणार आहे लवकरच आणि पहिली राईड आपण एकविरीचीच मारू. तीच घेणार होतो पण क्रिकेटच्या मुळे लवकर घेतला नाही, तर आता येईल आपला दोन तीन दिवसात. मग त्याच्यानंतर एकदा सी एस टीला जायला लागेल त्याचा सामान घ्यायला, मग त्याच्यानंतर एकविरीची राईड होऊन जाऊ दे.
अरे इथं तरी बॉल सोड.
हॉर्न मारला भाई, शिव्या घालत चाललाय.
काय बोलला तो?
बॉल यांना देतोय रे.
चलो.
गाईज ही बघा, ही बाई परत गेलेली. मगाशी एकदा बुडत होती, त्यांनी परत काढले, आता परत काढतोय तो तिला, ती मुद्दामून जाते. तर आम्ही मस्तपैकी यो आणि चायनीज खायला बसलोय. दर्शन घ्यायला गेलो नाही, नंतर जाणार आहे पालखी बरोबर. तर बघू आता पालखी येईल चार वाजता, चारच्या आधी जायला बघू तिथे. गाईज आता खाऊन पिऊन झालंय सगळं आणि वरती चढायला घेतलं आणि गर्दी बघू शकता तुम्ही. आता वरती दर्शन भेटलं तर ठीक आहे. ही बघा खाली गर्दी बघा. आले
आये
मला इथं थांबवलंय.
ए लहान मुलांची
ए लहान मुलाची काळजी घे, बायका पोरं सोडून आलाय यो.
अरे बाबा.
चला रे, चला बाबा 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 काकी बाबा
बोला ओटी.
ओटी जय आयलो आयलो उजाव उजाव जीवात जीव आलाय आमच्या बाई. एवढ्या गर्दीमध्ये साप घामटलोय. डेंजर गर्दी आहे, डेंजर. गायकवाड कुठे? गायकवाड हरवलाय.
तवल्या अंडी बांडी पोरली. ए, अंडू बंडू.
हवा टाईट झाले, अंडी बांडी सगळी फुटली आमची. गर्दी बघा इथं, असं असं जायला लागतं.
चवल्या चवल्या कर.
बॉडी दाखवतो.
नाही नाही, बोटे बोटे.
आ, काय करतोय? नको मम्मी, काय करतोय? कपडे नको.
नाही, कपडे नको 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 नको. नाही, बॉडी बॉडी नाही का रे? बॉडी नाही आहे तुझं. चुकलोय मी. अरे चुकलोय, अरे चुकलोय. ए, नको नको नको. अरे थांब ना, सगळं सगळं. ए, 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 नको नको. अरे थांब ना. अरे बॉडी नाही, बॉडी नाही. अरे बॉडी नाही. अरे बॉडी लाजा नाही, माझे कपडे काढ नाही गावी.
लोक असतात या बॉडीला. याची बघा बॉडी. चला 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 चला, फुल धक्का बुक्की धक्का बुक्की.
भाई पाऊस पण आला इथे, फुल डेंजर.
अजून हळू हळू आलाय. यो बघ, यो बघ कसा टॉपचा
एवढी गर्दीने एवढा चेंबकलेला ना, आम्ही डायरेक्ट बाहेर निघलोय. श्वास घेतला तरी पण तो गुलाल येत होता, तो पिवला काहीतरी पिवला गुलाल आहे तो बी येत होता.
श्वास कसा होता? एक नंबर ना. ए आई माझी कोण आला पावली गो, आई माझी. आई माझी कोण आला पावली गो, आगरे लोकांना आई माझी.
पाऊस का पडतोय पण? पाऊस का पडतोय?
सगळ्यांना गरम होतंय म्हणून आईने पाऊस पडलाय भाई.
पाहिजे होते माहिती का?
की आलो
की आलं बे.
सब ठीकठाक हो गायकवाड, दुसरी किथे तू तिथे, आम्ही इथे. आम्ही निघलोय आणि गर्दी बघा या साईडला. धंदा पलटी.
बाबा बाबा,
बाई, बाई. हा कुठला रस्ता आहे माहित नाही तरी चाललोय. हे बघा इथं तर अख्खा पॅक आहे. माहित नाही. चला चल ना, जाईल खाली, चल चल चल, जाईल, चल जाईल, चल जाईल, चल. आई ट्रॅकिंगला आलोय आम्ही. आज सकाळ सकाळी उठून आम्ही ट्रॅकिंगला आलोय. बघू शकता तुम्ही एवढी जण ट्रॅकिंगला गर्दी मुली आले. ही बघा पाना आशु बेटा, लव you. बाबा बाबा डोंगराची धडपडतान सगळे. चल भाई, टोकशील टोकशील भाई. डेंजर रस्ता आहे, डेंजर. पहिल्यांदा आलो इकडनं. हे बघा मेन रस्ता तो पुरा जाम झालाय तिकडे. यो बाई, यो पडत असता का? त्याला बाबांनी शार्प दिलाय तेव्हा तो अजून त्याच्याकडे टिकून आहे. बघा हे बघा, एक इथून यो रस्ता आहे, एक ते बघा दिसते का ते एक आहे. निस्ती पब्लिक. चला आता पला इथून पला, फक्त गाडी निघली पाहिजे बस.
काय आलं काय आलं काय आलं?
कुठे झालो कुठे झालो?
आ?
आता निघलो आम्ही, जाम नाचलो वरती, जाम मजा केली आणि जाम फोटो पण काढले जाम जणावी. अर्धे कोणी घेतले नाही, यांनी यांनी आकाशाच्या व्हिडिओ काढल्या सगळ्या. बघू आता एडिट करताना समजेल कसा यांनी ब्लॉग काढलाय का काय केलंय का नाश केलाय ब्लॉगचा, तेव्हाच समजेल.
गर्दी बघा, गर्दी बघा. चला गाईज, आपल्या हंडी भांडी फुटलेत, आता निघतो. माझा मित्र गाडी चालवणार आहे आज. आज माझा मित्र गाडी चालवणार आहे. आज मस्त बसून जायचं, नाही तर दरवेळेला ह्यो अंगाव पाडाचा माझ्या मागे. आता चला निघूया घरी जायला. भाई कहाँ गए क्या मालूम नहीं, आगे का रास्ता दिख नहीं रहा है. आलू चालू रे.
भाई डायरेक्ट खाणे, डायरेक्ट खाणे.
ए याच्यात दिसतंय बघ. अरे याच्यात दिसतंय, डोळ्यांना नाही दिसत येत.
हे ब्रेक फेल.
धंदा पलटी होईल आमचा इथं, काय दिसत नाही.
यावेळी मारतील हे, लय मारतील आपल्याला.
हे याच्यात दिसतंय. कोण आला ना इथं. हे बघ, याच्यात दिसतंय सगळं.
गाईस कोणीच नाही, आम्ही दोघच आहे.
दोघंच आहेत भाई, आम्ही अडकलोय. मम्मी
ते जाते खाली, काही दिसतच नाही.
मम्मी अडकलोय आम्ही. ये थांबा. ये इकडनं इकडनं इकडनं.
थांब, थांब, थांब.
हे बघ, याच्यात बघ.
हा दिसतंय. हा.
तर काय जस्ट मग असे घरी आलो आणि एवढा माखलेलो नंतर पहिले जाऊन फ्रेश झालो. आणि अजून एक तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे, तर ते पहिले दाखवतो, चला. तर हे बघा काय आहे, खारुताईचे पिल्लू, ते नानाने ठेवले तसे. तर गाईज हे खारुताईचे पिल्लू नाना फार्म हाऊसला गेलेला, तर तिकडे पडलेले होते दोन झाडावरनं आणि त्यांना जरासं मार पण लागला वाटतं खाली. तर नानांनी मला फोटो पाठवले का खारुताईचे पिल्लू इथं पडलेत, तर त्यांना घेऊन येऊ का मी का असेच सोडू? तर मी बोललो जाम छोटे आहेत बघा, एकदम छोटे, त्यांना नीट चालता पण येत नाही. तर मग नानाला बोललो तू घेऊन ये, आपण बघूया मोठे झाल्यावर सोडून देऊया. पण आता यांना जरा दिवस इथंच ठेवीन आणि पहिले मोठे करीन आणि मग सोडून देईन, फार्म हाऊसला सोडून देईन मी. तर काय कसं वाटलं आजचा पालखी सोहळा, खूप मजा आली आणि नाचलो पण. आणि आपल्या कल्याणची पण पालखी होती, कल्याण कोलीवाड्याची, तर ते पण खूप मजा करत होते. ते एका साईडला होते आणि आम्ही मध्येच होतो. जे पालखीवाले येत होते आणि आम्हाला सगळ्यांना असे ढकलत होते ना, त्याच्यामुळे आमची हालत बेकार झालेली आणि पायाची पण वाट लागले. तर चला असेच ब्लॉग येत राहतील तुमच्यासाठी कुठे गेलो तर. आणि आपला गोप्रो पण लवकरच येणार आहे दोन तीन दिवसामध्ये. तुम्हाला मी पहिलेच बोललेलो का गोप्रो घेणार आहे मी दहा हजार झाल्यावर, पण तेव्हा घेतला नाही कारण की मॅची होत्या म्हणून. पण आता मॅची पण झाल्यात, ऑलमोस्ट झाल्यात सगळ्या, तर म्हणून मागवला आहे गोप्रो. तर तीन चार दिवसांनी येईल, त्याचा पण ब्लॉग टाकीन मी. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि ज्यांनी सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी पहिले चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया.